shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप दिवसानंतर आज मी तुमच्यासोबत संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. अगेन आज शुक्रवारच आहे. याआधी पण मी एक शुक्रवारचा रुटीनचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला होता. बघा, उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि रांगोळी जरी काढली तरी ती उडून जाते, पालापाचोळा खूप घरासमोर साचतो, परत अंगण स्वच्छ झाडून घ्यावं लागतं. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस असा कचरा दारासमोर नको म्हणून मग परत झाडावं लागतं. आता काम थोडंसं वाढलं आहे. काही दिवस हा त्रास होणारच आहे. जोपर्यंत झाडांची पानगळती सुरू आहे तोपर्यंत ही पानं जी आहे ते उडून अशी अंगणामध्ये येतात. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींच्या रिक्वेस्ट होत्या की ताई रुटीनचे ब्लॉग पण अधूनमधून शेअर करत जा, तर नक्कीच मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि अंगणामध्ये मी जी महादेवाची पिंड ठेवलेली आहे ती तुळशीसमोर ठेवावी का याविषयीची माहिती पण शेअर करा. पिंपळाचं जे रोप मी लावलेलं आहे ते कुठे ठेवावं, ठेवावं की नाही याविषयीची माहिती पण शेअर करा. तर पहा, गुरुपुष्यामृतच्या दिवशी ते माझ्या मिस्टरांनी रोप घरी आणलं होतं, त्यांनीच ते रोप लावलेलं होतं आणि मी पिंपळाच्या पानाचे उपाय करत असते तर त्यांना असं वाटलं की ही भेट जी आहे ती मला खूप आवडेल, पण आता ते घरासमोर ठेवावं की नाही याबद्दलची माहिती मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो असं म्हणतात आणि पिंपळाच्या झाडाला आपण दर शनिवारी दर गुरुवारी पाणी घालायला हवं. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तर पिंपळाच्या झाडाची पूजा अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे, कारण हिंदू धर्मामध्येच ते झाड अतिशय पूजनीय आहे. पण नेमकं ते घरासमोर लावावं का याबद्दलची माहिती पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर असो, ही सकाळी रांगोळी काढलेली सगळी मोडून गेली होती म्हणून म्हटलं आता परत काढूयात. तर पहा, केंद्रानुसार जी रांगोळी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारासमोर काढायची असते ती कधीही झाडण्यात न्यायची नाही, तर तिला भरून घ्यायचं आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला टाकून द्यायचं. घरात झाडं नसतील तर तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये टाकू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या, पण सरळ असं झाडू मारत असताना ती रांगोळी घ्यायची नाही, कारण ती रांगोळी जी आहे ती शुभचिन्हामध्ये मोडते. आपण त्याची पूजा करतो म्हणून ती पूजनीय असल्यामुळेच आपल्याला ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर आता नेहमीप्रमाणे दर शुक्रवारी जी रांगोळी मी दारासमोर काढते ती काढत आहे. इतर वेळेस माझ्याकडे जर गेरू किंवा काव नसेल तर मी हळदीचा वापर करते. हळद थोडीशी पाण्यात भिजून घेते, त्याचं पूर्ण असं खाली गोलाकार आकारामध्ये लेपन करते आणि त्यावरती लक्ष्मीची पावलं काढते. पण नुकतंच मी गेरू बऱ्याचशा प्रमाणामध्ये खरेदी करून आणलेला आहे, आता तो बरेच दिवस मला जाईल. तर आहे म्हटलं तर मग त्याचा वापर करायचाच आहे. आणि तसंही मला चैत्र महिन्यामध्ये गेरू लागणारच आहे, कारण चैत्र महिन्यामध्ये आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रोज चैत्रांगण काढायचं आहे. चैत्रांगण कशा प्रकारे काढायचं, त्याचा नियम वगैरे काय आहे याचा डिटेल व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघावा. आणि तो रांगोळीचा साचा तुम्हाला मागवायचा असेल तर मग त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळी माहिती दिलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, तो त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे. कंपनीतूनच तुम्हाला तो रांगोळीचा साचा मागवता येणार आहे.
तुला माहिती अं?
काय?
मी स्कूलमध्ये मॅमला हे दो लॅक इथं बोलून दाखवलं होतं ना.
बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मी द्वारलक्ष्मीदीप पूजन करायची, त्यावेळेस हाच साचा वापरायची, पण हा साचा वापरत असताना मी तांदळाच्या पिठाचा वापर करते. दर शुक्रवारीच मी अशा प्रकारे लक्ष्मीची पावलं काढते आणि यासोबतच संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस इथे एक उपायसुद्धा करते. बाहेरचं सगळं आटपून घेतलं, स्वयंपाकाची वेळ देखील झालेली होती. संध्याकाळचा स्वयंपाक मी लवकरच करते, कारण उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये उभंसुद्धा राहावंसं वाटत नाही. काहीतरी थंड पिण्याची इच्छा झाली तर टँग जे आहे ते मी एका बॉटलमध्ये बनवून तयारच ठेवते. रोजच सकाळी मी बनवते आणि दिवसभरामध्ये मुलं मग येता जातात, ते पित राहतात. मुलं रोज संध्याकाळी दूध घेतात, आम्ही चहा घेतो, पण यांनी पण सध्या काही दिवसापासून चहा संध्याकाळचा बंद केला आहे. ते देखील टँग वगैरे किंवा सरबत असंच घेतात. आणि मग मुलांचं दूध कसं द्यायचं, त्यांना दूध तर द्यावंच लागेल, तर त्यासाठी मी एक आज वेगळी रेसिपी ट्राय केली. आणि यासोबतच आज संध्याकाळचा जो बेत होता, बघा दर शुक्रवारी मी खिचडी बनवते, पण मुलगा म्हणाला की मम्मी आज काहीतरी चटपटीत बनव. तर पनीर आणलं होतं आणि हैदराबादी पनीरची रेसिपी मी ट्राय करत होते. तर बघा, ट्रायंगल शेपमध्ये मी पनीर कापण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला मला काही जमलंच नाही. म्हणजे पनीर ज्यावेळेस मी कट करत होते त्यावेळेस डायमंड शेपमध्येच पनीर कट होत होते. आणि मग असंच ट्राय करत राहिले तर मग मला एक ट्रिक मिळाली की ज्यामुळे ट्रायंगल शेपमध्ये मला पनीर कट करता आले. रेस्टॉरंट स्टाईल मला थोडंसं आज पनीर बनवायचं होतं. बघा, संध्याकाळचं जेवण तर अजिबात जात नाही, दुपारी देखील ताक असल्याशिवाय किंवा कोशिंबीर असल्याशिवाय जेवण जात नाही. दर शुक्रवारी मी नैवेद्यामध्ये खिचडीच बनवते, पण आज मुलाची इच्छा होती की पनीर खाण्याची. मग आता नैवेद्यामध्ये काय दाखवावं, तर मग एक वेगळी रेसिपी मी ट्राय केली. अगदी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल हे पनीर तयार झालं, तो खूप टेस्टी झालं. तर तुम्हाला आवडते की नाही माहीत नाही, पुढे तुम्ही बघालच. तर बघा, आता पनीर वगैरे कट करून घेतले आणि एक मोठा कांदा असेल तर एकच घ्यायचा, नाहीतर मग दोन छोटे छोटे आकारातले कांदे घ्यायचे, उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. 4 माणसासाठी एवढी भाजी पुरेशी आहे. तर सगळी इथे मी कटिंग चॉपिंग वगैरे करून घेतली आहे, तुम्ही बघू शकताय. तर या रेसिपीमध्ये आपल्याला थोडासा पुदिना देखील वापरायचा आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता ही एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये सगळ्यात आधी थोडंसं तेल घातलं आणि या तेलामध्ये पनीर जे आहे ते मी तळून घेणार आहे. तर नॉनस्टिकचं एखादा पॅन किंवा तुम्ही पातेलं वापरलं तर त्यामध्ये पनीर खाली चिटकत नाही. तर माझ्या मैत्रिणीने एक मला टिप शेअर केली होती की साधी जरी कढई तू घेतलीस तर तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये तू पनीर टाकायचे आणि ते छान तळल्या जातात, चिटकत पण नाहीत. पण साधी कढई असली की पनीर हे खाली लागतंच. तुमच्याकडे एखादी टीप असेल तर माझ्यासोबत नक्की शेअर करा, मी त्या पद्धतीने पनीर तळण्याचा प्रयत्न करेन. तर सेम कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये जास्तीचं जे तेल होतं ते काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जो कांदा कट केला होता तो घातला.
आता कांदा आपल्याला खूप काही ब्राऊन करायचा नाही, अगदी सॉफ्ट होईल एवढाच आपल्याला परतायचा आहे. लगेचच जेही साहित्य आपण घेतलेलं आहे, जसं की आलं, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, सगळंच आपल्याला एकदाच कांद्यासोबत फ्राय करायचं आहे. कारण आपण ज्या प्रकारे काळा मसाला करतो आपल्याला तसा मसाला बनवायचा नाही. बघा, प्रत्येक भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आपण आपल्या स्टाईलनी काहीतरी करायला जातो आणि मग म्हणतो की हॉटेलसारखी चव येतच नाही. तर झालेला आहे मसाला सगळा परतून. आता हा थंड होईपर्यंत मी जे मुलांसाठी मसाला दूध बनवणार होते त्याची तयारी करते. तर बघा, बदाम मी संध्याकाळी भिजू घातले होते, पण संध्याकाळी भिजवलेल्या बदामाची साल काही निघत नव्हती, म्हणून मग तसेच मिक्सरला मी फिरवले. पण तुम्ही जर असं बदाम शेक बनवणार असाल तर बदामाची सालं काढून घ्यायची. आणि आता इथे दूध घेतलेलं आहे, दुधामध्ये मिक्सरमधून जे बदाम बारीक करून घेतले होते थोडं थोडं पाणी टाकून बारीक केले आणि त्याची छान पेस्ट तयार केली. आता दुधासोबत याला गरम करायचं. आता हे सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार साखर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट घालायची आहे, ते म्हणजे कस्टर्ड पावडर. थोडंसं दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलं. मी थोडंसं कमी घेतलं, तुम्ही जास्त घेऊ शकता, त्यामुळे पिवळसरपणा तुमच्या बदाम शेकला येतो. आता फक्त 10 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे थंडगार बदाम शेक प्यायला छान लागतो. त्यानंतर भाजीची तयारी सुरू केली. त्या सेम कढईमध्ये मी जिरे, दालचिनी आणि एक विलायची टाकलेली आहे. त्यानंतर हा मसाला मिक्सरमधून बारीक फिरून घेतला होता. यामध्ये आपण पुदिना आणि कोथिंबीरचा वापर जास्त केला होता, त्यामुळे ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी हिरवीगार दिसते. आपण जसे महाराष्ट्रीयन मसाले बघतो ते थोडेसे असे काळपट किंवा लालसर असतात. आता त्यानंतर सगळे मसाले घालून घेऊयात. तर हळद घातलेली आहे, लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मी धन्याची पूड घातलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं. फार काही पातळ आपल्याला ही भाजी करायची नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर थोडीशी साय घातली आणि 2 चमचे मी दही फेटून घेतलं आणि ते दही घातलेलं आहे. मीठ घातलं आणि ही जी ग्रेव्ही आहे ती थोडी चटचट व्हायला लागली की यामध्ये आपण जे पनीर तळून घातलेलं आहे ते घातलं आणि थोडीशी जी कसुरी मेथी असते ती फ्राय केली तव्यावरती आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी जी आहे ती वरून टाकली. तर बघा, मस्त अशी हैदराबादी पनीरची रेसिपी तयार झाली. खूप टेस्टी झाली होती. थोडीशी साय वाटीमध्ये होती ती देखील मी अशी वर टाकली. बघा, मायक्रोवेव्ह बाउलमध्ये ही भाजी काढून घेतली. जेवणाच्या टाईमच्या वेळेला परत गरम करता येईल या हिशोबाने. आणि संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ आणि नेहमीप्रमाणे दर शुक्रवारच्या दिवशी मी हा उपाय करते. नेहमी मी तुमच्यासोबत काही ना काहीतरी उपाय शेअर करते. या उपायामुळे आपल्याला काही नुकसान होणार नाही, पण घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये असलेली सकारात्मकता वाढते आणि यासोबतच या उपायांमुळे तुम्हाला लाभही जाणवतात, कारण शास्त्रीय दृष्टिकोनातून देखील हे उपाय अतिशय फायदेशीर असतात. बघा, साधा कापूर आपण संध्याकाळी घरामध्ये जाळतो.
त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेलं वातावरण शुद्ध होतं. आणि माझ्या घरात सांगायचं झालं तर आधी खूप डास यायचे, तर ज्यावेळेसपासून मी कापूर घरामध्ये जाळते तर डासाचं प्रमाण बरंचसं कमी झालेलं आहे. मग तुम्ही कुठलाही उपाय श्रद्धेने करा, त्याचा तुम्हाला लाभ हा होतोच. शास्त्रीय दृष्टिकोनातूनही तुमच्या घराला याचे फायदे होतात आणि यासोबतच आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवतो. तर असो मैत्रिणींनो, आज नैवेद्यामध्ये मी खिचडी नाही तर बदाम शेक बनवला होता आणि देवी लक्ष्मीला खीर असेल किंवा बासुंदी असेल ती नैवेद्यामध्ये मी दर मंगळवारी दाखवते आणि दर शुक्रवारी माझा खिचडीचा नैवेद्य असतो. तर खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई त्या नैवेद्याचं तुम्ही काय करता. तर पहा, कधी कधी असं होतं की सकाळी नैवेद्य दाखवणं होत नाही, मग संध्याकाळी मी काही ना काहीतरी नैवेद्यामध्ये अर्पण करण्याचा प्रयत्न करते. जोही नैवेद्य मी देवांना अर्पण केलेला आहे तो मी थोड्या वेळासाठी देवांसमोर ठेवते. त्यानंतर तो नैवेद्य जो आहे तो घरातील सर्व सदस्यांमध्ये आम्ही वाटून घेतो. आणि केळीच्या पानावरती मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की खिचडीचा नैवेद्य मी अर्पण केला होता. मग ते केळीचं पान खूप छोटं आहे, मग त्या नैवेद्याचं तुम्ही काय करता? तर त्या पानावरती जर मी नैवेद्य अर्पण केलेला असेल तर तो मी गाईला खाऊ घालते, कारण आमच्या इथे गाय सहजरित्या मिळून जाते. आणि दर शुक्रवारी किंवा मंगळवारी मी खिरीचा नैवेद्य ज्यावेळेस दाखवते त्यावरती मी वेलची ठेवते किंवा 2 केसराच्या पाकळ्या ठेवत असते. आता त्यानंतर एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, हा उपाय तुम्ही कोणत्याही शुक्रवारपासून सुरू करू शकता. जर घरामध्ये आर्थिक स्थिती मजबूत नसेल, कायम पैशाची चणचण राहत असेल, म्हणजे तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय तरी देखील पैसा घरामध्ये येत नसेल किंवा आला तरी तो फार काळ टिकत नसेल, महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एखादी चांदीची वाटी घ्या किंवा प्लेट घ्या. चांदीची वाटी प्लेट नसेल तर मातीची पंती घेतली तरीही चालेल. चांदीचा संबंध हा शुक्रग्रहाशी आहे आणि म्हणूनच आपल्याला चांदीची वाटी घ्यायची आहे, पण नसेलच तर मग मातीची पंती घ्या. आणि दर शुक्रवारी करा किंवा शुक्रवारपासून तुम्ही रोज करू शकता. त्यामध्ये आपल्याला थोड्याशा पिवळ्या मोहरी ज्या असतात त्या घ्यायच्या आहेत आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता या 2 वस्तू घेण्यामागचं कारण म्हणजे पिवळी मोहरी किंवा भीमसेनी कापूर दोन्हीही गोष्टी आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, काही नकारात्मकता असेल तर ते संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करतात. आणि चांदीच्या वाटीमध्ये तुम्ही प्रज्वलित करू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे मातीची पंती घ्या आणि त्याखाली एखादी प्लेट घ्या आणि त्यामध्ये ह्या दोन्ही वस्तू प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा तुम्ही पठण करू शकता. बघा, श्रीम हा मंत्रसुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. जास्तीत जास्त तुम्हाला या मंत्राचं पठण करायचे कमीत कमी 16 वेळा किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र किंवा कमलात्मक मंत्राचं तुम्ही 16-16 वेळा पठण करू शकता. जास्तीत जास्त तुम्ही 108 वेळा करू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत व्हायला सुरुवात होईल. सांगितल्याप्रमाणे कोणत्याही उपायाने आपल्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. श्रद्धेने उपाय केल्यास तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवतो.
पण उपायामध्ये सातत्य असायला हवं. दुसऱ्या दिवशी हा उपाय तुम्ही करणार असाल तर या वाटीमध्ये असलेलं साहित्य निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं, वाटी स्वच्छ धुवून घ्यायची आणि परत हा उपाय करायचा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्लॉग, संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.